नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर तालुक्याच्या सीमेलगत असलेल्या गावात सापडली महाकाय मगर, भीतीने शेतकऱ्याची वळली बोबडी. सर्पमित्र व वन विभागाने रेस्क्यू ऑपरेशन करून चार तासाच्या प्रयत्नानंतर मगरीला पकडण्यात मिळवले यश. अहमदपूर तालुक्याच्या सीमेला लागून असलेल्या लोहा तालुक्यातील घोटका शिवारात बाबू हुलाजी सुरनर यांच्या शेतात भली मोठी महाकाय मगर सापडली आहे. काही दिवसापूर्वीच अहमदपूर तालुक्यातील दोन तीन ठिकाणी मगर सापडल्याच्या घटना असताना आता घोटका येथे मगर सापडल्याने लिंबोटी धरणाच्या परिसरात किंवा या धरणात मगरी असल्याचा अंदाज शेतकरी वर्गातून व्यक्त केला जात आहे. याविषयी मिळालेली अधिक माहिती अशी की बाबू हुलाजी सुरनर हे रात्री दहा वाजण्याच्या सुमारास शेताकडे जात असताना त्यांच्या गोठ्याजवळ एकदम पायाच्या जवळ भली मोठी मगर दिसून आली. ती बघताच त्यांची बो भीतीने बोबडीच वळाली. तशा घाबरलेल्या अवस्थेत त्यांनी शेजाऱ्यांना हाका मारून बोलावून घेतले. काय झाले आहे की म्हणून शेजारचे शेतकरी धावत आले. पाहतात तर भली मोठी मगर त्यांना दिसून आली. त्यांनी गावातील सरपंच रामकिशन भागवत सुरनर यांना घटनेची माहिती दिली. मग अनेक गावातील नागरिकांनी शेताकडे जाऊन मगर असल्याची खात्री करून सर्पमित्र सिद्धार्थ काळे, नादानभाई शेख व वन विभागाशी संपर्क करून सर्पमित्रांनी गावकऱ्याच्या मदतीने सिद्धार्थ काळे व नादान शेख यांनी चार तासाच्या रेस्क्यू ऑपरेशननंतर यशस्वीरित्या ही मगर पकडून मुखेड वन विभागाच्या स्वाधीन केली आहे. अहमदपूर, लोहा, मुखेड, जळकोट या परिसरात असे प्राणी आढळून आल्यास गावकऱ्यांनी घाबरून न जाता वन विभाग व सर्पमित्रांना संपर्क करण्याचे आवाहन सर्पमित्र सिद्धार्थ काळे यांनी केले आहे. अहमदपूर तालुक्यात व लोहा तालुक्यातील परिसरात आता मगरी सापडत असल्याने नागरिकांनी न भीता अशा मगरी दिसल्यानंतर सावधपणाने त्यावर लक्ष ठेवून संबंधितांना संपर्क करावा आणि अशा मगरी वन विभागाच्या मार्फत पकडून त्यांच्या अधिवासात सोडण्यासाठी मदत करावी असे आवाहन करण्यात आले आहे. सर्पमित्र सिद्धार्थ काळे हे नेहमीच मदतीला धावून येतात आणि अशा प्राण्यांना यशस्वीरित्या पकडून ते त्यांच्या मूळ अधिवासात सोडण्यासाठी मदत करतात. त्यांच्या या अतुलनीय कामगिरीबद्दल अहमदपूर येथील प्रशिक्षणार्थी पोलीस अधीक्षक सागर खर्डे यांच्या हस्ते सिद्धार्थ काळे यांचा सत्कार करून सन्मान करण्यात आला आहे.